नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV news मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. पावसाळा तोंडावर आलेला आहे, त्यापेक्षा पाऊस सध्या सुरू झालेला आहे. मात्र मुंबई महानगरपालिकेचा जो गलथान कारभार होता तो सातत्याने उघड होताना दिसतोय. मी जे मुंबईतील रस्ते आहेत ते रस्ते अद्यापही दुरुस्त केले नाही आहेत. ज्या ठिकाणी रस्त्याची जी दुरावस्था होती त्या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेने रस्ता बनवण्याऐवजी केवळ खड्डे बुजवण्याचं काम केलेलं आहे. हे जे खड्डे मुंबई महानगरपालिका बुजवते, त्यानंतर मोठा पाऊस येतो. पाऊस आल्यानंतर हे जे खड्डे बुजवलेले आहेत त्याच्यातलं मटेरियल असेल ते सगळं पुन्हा वाहून जातं आणि त्यामुळे जे रस्ते आहेत, जे पूर्वी जी स्थिती होती तशीच पुन्हा या रस्त्याची दिसून येते. मी मुंबईतील Kurla परिसरातील मॅच फॅक्टरी लाईन या परिसरामध्ये आहे आणि येथील जो मॅच फॅक्टरी लाईनचा जो रस्ता आहे तो रस्ता गेली अनेक वर्षापासून त्या रस्त्याची दुरवस्था झालेली आहे. पालिका अधिकारी, पालिका प्रशासन या ठिकाणी येतं आणि केवळ खड्डे आहेत ते फक्त बुजवण्याचं काम करतं, त्याच्या पलीकडे जाऊन मुंबई महानगरपालिका काय करत नाही आहे. तर येथील जी नागरिकांची म्हणणं आहे की हा जो रस्ता आहे तो आम्हाला खऱ्या अर्थानं नव्याने म्हणजे एक तयार करून देण्यात यावा आणि जे असे खड्डे बुजवण्याचा जो प्रयत्न करण्यात येतोय तो न करता जो चांगला रस्ता आहे तो रस्ता आम्हाला पुन्हा मुंबई महानगरपालिकेने बांधून द्यावा असं मुंबईकरांचंही मत आहे.
हे रस्ता दुरुस्तीचं काम लवकरात लवकर BMCने करायला हवं. जेव्हा जेव्हा BMC पावसाळा येतो तो फक्त रस्ता दुरुस्ती करण्याचं काम BMC करते. पण ही शाळेचा रस्ता आहे, शाळेचा मार्ग आहे, लहान मुलं येतात जातात, वाहने येतात शाळेचे. तर आमचं असं म्हणणं आहे की हा रस्ता नव्याने करून द्यावा, ही महानगरपालिकेला विनंती.
ये रास्ता है थोड़ा ख़राब है ये, और आने में अपने को तकलीफ़ होती है थोड़ा। अगर ये बन जाएगा तो थोड़ा हमको भी सहूलियत होएगा और लोगों को तकलीफ़ नहीं होएगी। कृपया आप कोशिश करें और सोचें समझें कि रास्ता ये जल्द से जल्द क्लियर करें। बहुत तकलीफ़ होता है सर, बहुत तकलीफ़ होता है। अगर ये कृपा आपकी हो जाए तो ये जल्दी बन जाए तो सही होएगा, नहीं तो इतना यहाँ ट्रैफिक लगता है। यहाँ पे इक्विनॉक्स का जो वो रहता है वहाँ पे भी ट्रैफिक लग जाता है सर। और यहाँ पे जो स्टेशन से आने वाले रहते हैं उनके लिए भी तकलीफ़ होता है, बाइक वाले हैं वो भी तकलीफ़ हो जाते हैं, इसलिए यहाँ पे बहुत ट्रैफिक लग जाता है सर।
गेल्या अनेक वर्षापासून आम्ही या रस्त्याच्या संदर्भामध्ये वार्तांकन केलेलं आहे, तर परंतु ही सगळी परिस्थिती आम्ही सातत्याने दाखवत असतानाही मुंबई महानगरपालिकेला जाग मात्र येत नाही आहे. मी Gunwant Dangat, DRV news, Mumbai.